नमस्कार मित्रांनो, आनंदाची डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाचे, असं संत तुकाराम महाराजांनी आपल्या एका अभंगात सांगितलं आहे. याचा अर्थ काय माहिती आहे का? आपलं मन हे आनंदाचा डोह आहे, मात्र भौतिक सुखानं हा डोह भरत नाही. प्रापंचिक सुखाच्याही पलीकडं जाऊन जेव्हा एखादं अलौकिक काम माणसाच्या हातून घडतं तेव्हा खऱ्या अर्थानं आनंद काय असतो याची अनुभूती तो घेतो आणि त्यानंतरच त्याच्या मनातील आनंदाचा डोह खऱ्या अर्थानं भरतो. ही विलक्षण अनुभूती देणाऱ्या गोष्टी आपल्या आसपासच असतात बरं का मित्रांनो, फक्त त्या दिसण्याइतकी आपली दृष्टी मात्र निर्मळ हवी. यंदाच्या दिवाळीत हा आनंदाचा डोह आम्हाला गवसला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि खुलताबाद तालुक्यातील ताजनापूर या गावी. चला तर मग आमच्यासोबत, आम्हाला खात्री आहे की आनंदाच्या या डोहात डुंबायला तुम्हालाही आवडेल. दीपावली म्हणजे सण प्रकाशाचा, लक्ष लक्ष तेवणाऱ्या दिव्यांचा. दीपावलीत रोषणाई केली नाही असं एकही घर सापडणार नाही. काळ बदलला तसं रोषणाईची पद्धतही बदलली. मातीच्या पणतीमध्ये मंदपणे तेवणाऱ्या दिव्याची जागा आता विद्युत रोषणाईनं घेतली आहे. हा बदल झाला असला तरी परंपरेनं चालत आलेल्या पणत्या बनवण्याचं काम आजही काही कुंभार अगदी मन लावून करत आहेत. 400 वर्षांपासून चालत आलेल्या आपल्या पूर्वजांचा वारसा जपत आहेत. अशाच एका कुंभार कुटुंबाला आज आपण भेटणार आहोत दिवाळीच्या निमित्तानं.
नमस्कार, आपण आहोत ताजनापूर ह्या गावी, खुलताबाद तालुक्यातील संभाजीनगर जिल्ह्यातील ताजनापूर गावामध्ये. हे आहेत सुदाम देशमुख, ह्या त्यांच्या पत्नी सौ बेबीताई देशमुख, ही त्यांची कन्या उमा आणि त्यांचा मुलगा विशाल. ही सुदामराव देशमुखांची पिढ्याने पिढ्या कुंभार काम करण्याचा ग्रामीण भागातला व्यवसाय. पूर्वी आपल्या खेड्यामध्ये 12 बलुतेदारी होती आणि प्रत्येकजण आपल्या व्यवसायावर खूप प्रेम करायचा. आणि कोणी एकेकाळी जगामध्ये सगळ्यात मोठी श्रीमंत देश कुठला होता, मोठा देश कुठला होता, तर तो आपला भारत देश होता. कारण भारत देशातल्या 12 बलुतेदाराची विणलेला कपडा असेल, कुंभाराने केलेली भांडी असतील, सोनाराने केलेले सोन्याचे काम असतील, लोहाराने केलेलं लोखंडाचं काम असेल, सुताराने केलेले रथ आणि लाकडाची कामं असतील, ही जगभर जायची. 12 बलुतेदार श्रीमंत आणि वतनदार मातब्बर माणसं होती. आज त्या देशमुखांनी गेले 4-5 पिढ्यात ज्यांना त्यांना आठवत आहे तेव्हापासून कुंभार कामाचा व्यवसाय जपलेला आहे. खरं म्हणजे खूप कष्टाचं काम आहे. इतक्या खेड्यात जिथं आज लाईट नाही आहे, अडचणीच्या काळात जमीन त्यांची काही शिल्लक नाही आहे, अशा ठिकाणी एक गुंठ्याच्या शेतीमध्ये ही लोकं आपली कला जोपासण्याचा प्रयत्न करतायत. आपण सर्वजण मिळून अशा कलाकारांचा एक योग्य सन्मान करूया आणि त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न करूया. म्हणून आज आम्ही ठरवलं की आजच्या ह्या दिवाळीला आपण एका कुंभाराबरोबर दिवाळी साजरी करायची, त्याच्याबरोबर गोडधोड खायचं आणि आपण त्याला त्याची दिवाळी गोड करण्यासाठी स्वतःहून त्याच्या घरी जायचं. शहरामध्ये तर आपण सगळ्या गोष्टी करतो. एक आनंदाची गोष्ट अशी की कुंभार काम करत असताना त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना खूप चांगलं शिकवलं. विशाला वेटरनरी डॉक्टर झालाय आणि उमाताई ही नर्स झालेली आहे. पण ते आईवडिलांना मदत करतात. एक छानसं कुटुंब आपल्याला इथं बघायला मिळतं. त्यांनी केलेल्या कामाची आपण आता त्यांच्याकडनंच माहिती घेऊ. सांगा सुदामराव, हे काय?
आता हे तुळस बनवतो आम्ही घरी.
अच्छा, हे तुळशीचं एक खांब आहे की जो अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही केलेला आहे.
हा.
काय वापरलेला?
याला सिमेंट.
सिमेंटमध्ये.
सिमेंट वाळू.
अच्छा, मातीमधून केलेल्या या समोरच्या मला पंत्या दिसत आहेत, त्या जरा दाखवा कशा कशा आहेत.
हा.
ही कुठली सगळ्यात छोटी पंती आहे?
ही सगळ्यात छोटी.
हा, ही नक्षीदार मोठी पंती आहे. ही किती रुपयाला विकता तुम्ही?
ही 4 रुपये, 3 रुपयाला.
ही ते 3 रुपयाला विकतात. आणि ही?
ही 12 रुपये डझन, 10 रुपये, 15 रुपये डझन.
त्याला कुठली तुम्ही इलेक्ट्रिक मशीन अशी वापरली का हाताने केलेल्या सगळ्या?
आणि हातात चाकावरती आता ते
आता समोर आपल्याला एक व्हिडिओ दाखवत आहे, त्याच्यामध्ये चाकावर हे करतायत. त्यासाठी कुठली मशीन, एखादा कारखाना असं न करता स्वतःच्या हाताने हस्तकौशल्याने केलेली ही कलाकृती आहे. आणि या देवी कुठल्या आहेत?
हे बनवलंय.
तुम्ही बनवल्या?
हो.
अच्छा, ह्या कशाच्या बनवल्या?
साशा असते, साच्यामध्ये.
साच्यामध्ये बनवल्या, पण मटेरियल काय वापरलेलं?
व्हाईट मध्ये.
पांढरी माती, शाडू माती वापरून केलेल्या आहेत आणि जातं पण केलेलं आहे.
जात.
अशा अनेक गोष्टी त्यांनी खूप सुंदर सुंदर केलेल्या आहेत. आता हे काय इकडे समोर चूल आहे. अच्छा अच्छा,
मातीची आवली.
वा वा. मातीची चूल पण आहे आणि सिमेंट कॉन्क्रीटची पण चूल त्यांनी केलेली आहे.
मातीची आवली.
बरोबर. पण आता तर सगळ्या ठिकाणी गॅस आला, त्याच्यामुळे चुलीला मार्केट नसेल तुम्हाला.
हा.
गावाकडे आहे, खेड्यामध्ये.
खेड्यातरी घेते.
खेड्यामध्ये घेतात. हे छोटी छोटी भांडी अतिशय लहान मुलांना आवडणारी ही भांडी अतिशय चांगली त्यांनी केलेली आहेत. तर म्हणजे चहा प्यायला उत्तर प्रदेशमध्ये आजही असे वापरले जातात.
हा, नाही.
आपल्याकडे कधी आपल्याला मातीच्या भांड्यात चहा प्यावा वाटला तर निश्चितपणे हे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ते करू शकतो.
हे नवरात्राचे घटा करतात, ते नवरात्राचे घटा करतात.
ही नवरात्राची घट आहेत, ही पण खूप छान पद्धतीने केलेली आहेत. आणि मोठी रांजण सुद्धा ते खूप चांगली चांगली करतात. आता रांजण त्यांच्याकडे स्टॉक मध्ये नाही आहेत, पण मोठी मोठी रांजण पण त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने जमतात. तुम्हाला ती मोठी भांडी करता येतात का, ज्यामध्ये झाडं लावता येतात अशी मजबूत पद्धतीची? तर अशा सगळ्यात चांगल्या चांगल्या पद्धतीची भांडी, छोट्या छोट्या पंत्यापासून ती मोठी मोठी भांडीपर्यंत, माठ, ह्या सगळ्या गोष्टी, रांजण, ह्या सगळ्या गोष्टी ते करतात आणि त्याची विक्री पण त्यांना करता येते. खरं म्हणजे अशा बारा बलुतेदारांना, अशा ग्रामीण भागातल्या रोजगारा काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या व्यक्तीला मदत करणं ही खरी diwali आहे. मला वाटतं आम्ही हा प्रयत्न केला, आपण पण करावं आणि जो ग्रामीण भागातला सगळ्यात दुर्लक्षित घटक आहे त्याच्यापर्यंत पोहोचावं. वर्षातून आपण जर त्याच्याकडनं एक 5-25 हजाराचा माल विकत घेऊ शकलो सगळेजण मिळून, तर त्याला पण धंद्यामध्ये नुसती बरकत येईल असं नाही, तर त्याच्यात नवीन नवीन गोष्टी करायचं चैतन्य प्राप्त होईल. आणि ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याचं दुःख तेव्हाच दूर होईल की ज्यावेळेस आपण त्याला शेतीबरोबर जोडधंद्याची सोय करून देऊ. कल्पना करा की एखाद्या शेतकऱ्याला त्याच्या गावामध्ये अजून चार गोष्टीची जोड मिळाली आणि त्याच्याकडं वर खर्चाला 5-50 हजार रुपये मिळाले तर तो निश्चितपणे सुखी होईल आणि सहज होऊ शकतं. आज संभाजीनगर शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बंगल्यामध्ये कुंड्या ठेवायची सवय. एक एक कुंडी आपण 500, 1000, 2-2 हजारापर्यंत घेतो. तर अशा कुंड्यांची संख्या जर आपण यांच्याकडे घेतली आणि चांगल्या चांगल्या पद्धतीची कुंड्या तयार करून घेतल्या तर त्यांना आनंद मिळेल, निसर्गाचं संवर्धन होईल. आपण प्लास्टिकच्या पंत्या वापरतो, कधी कधी दुसऱ्या मटेरियलच्या पंत्या वापरतो, त्यांनी निसर्गाचा ऱ्हास होतो. आपल्याला एन्व्हायरमेंट, आपला निसर्ग, आपलं पर्यावरण जर आपण जपलं तरच आपल्या पुढच्या पिढ्या जिवंत राहतील. आपण मानवतेला जगवण्यासाठी पर्यावरणाचा ऱ्हास होणे, पर्यावरणाचा अतिशय चांगल्या पद्धतीचा समतोल राहावा त्यासाठी हे ज्या मातीच्या सारख्या गोष्टीतून गोष्टी तयार करतात त्याचा वापर केला पाहिजे. तुम्ही माती कुठून आणता सुदामराव?
ते धरणातून आणतो, धरणातून.
काय धरणाचं नाव?
ते
येसगाव धरणातून तुम्ही माती आणता, तिथं चांगली माती मिळते गिरजा नदीवर.
गिरजा.
म्हणजे ह्या ठिकाणी तरी राहण्याचं कारणच येसगाव धरणातली माती खूप चांगली आहे. त्याच्यातून त्यांना कच्चा माल मिळतो, रॉ मटेरियल मिळतं आणि त्यातून हे चांगल्या गोष्टी करतात. तर आपण पुन्हा एकदा त्यांचं कौतुक करूया आणि त्यांच्याबरोबर आता दिवाळी साजरी करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊया. या. तुम्हाला सगळ्यांना शुभ दीपावली, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. निराश होऊ नका, समाजामध्ये चांगलं काम करा, जो कोणी दुःखी आला त्याला मदत करा.